जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, शौर्य अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही शौर्य तेथे विजय ही बॅच खरेदी केली असेल तर त्यामध्ये चालू घडामोडी हा विषय मी स्वतः शिकवणार आहे. चालू घडामोडी चालू घडामोडीमध्ये आपण सर्व पी वाय क्यू प्लस ज्या जो फॅक्च्युअल डाटा किंवा जो गाभा आहे त्याचा पण अभ्यास करून त्याच्यावरचे सराव प्रश्न संच घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलोय. तर बघा, त्या आधी आपलं शौर्य करिअर अकॅडमीचं ऍप आहे प्ले स्टोअरला, ते डाउनलोड करा. ज्या विद्यार्थ्यांनी केलं नसेल त्यांना हे शेअर करा आणि डाउनलोड करा. ज्यांनी बॅच घेतली त्यांनी डाउनलोड केलंच असेल. तर आपण आता पुढचा जो आपला आजचा जो पॉईंट आहे तो बघूया आपण. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर नव्याने स्थापन झालंय. तर हे मंदिर कुठं झालंय? तर ठिकाण आहे मराडेपाडा, भिवंडी, ठाणे. ठाण्यामध्ये तालुका भिवंडी इथे मराडेपाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं नवे मंदिर स्थापन झालंय. तर या मंदिराचा लोकार्पण सोहळा कधी झाला असा प्रश्न पोलीस भरतीला शंभर टक्के विचारू शकतात. कुठे झाला आणि कधी झाला? तर ती तारीख आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस. सतरा मार्च दोन हजार पंचवीस सतरा मार्च दोन हजार पंचवीस ला या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. हे मंदिर आहे ठाणे भिवंडी पाडा इथे हे मंदिर आहे. तर बघा कोणाच्या हस्ते झाला? तर ठाण्यामध्ये झाला. पण ठाण्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपले माजी मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, हे सर्वांच्या लक्षात आहे, म्हणून मुलं काय करतील, एकनाथ शिंदे म्हणतील. परंतु याचा लोकार्पण सोहळा हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालाय. कोणाच्या हस्ते झालाय? तर मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा झालेला आहे. या मंदिरातील जे मूर्तिकार होते यांचं नाव विचारू शकता की जो नव्याने बाबा तो झाला लोकार्पण सोहळा किंवा जे मंदिर झालं, हे मंदिर कोणी बांधलं? तर हे मंदिर होत बांधलंय अरुण योगी राज. अरुण योगी राज या व्यक्तीने हे मंदिराचं पूर्ण स्ट्रक्चर उभं करून हे मंदिर बांधलेलं आहे. तर बघा मंदिराची जी उंची आहे ही फूट मध्ये किती आहे? तर छप्पन्न फूट आहे. किती आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात राहू द्या, छप्पन्न फूट आहे. उंची किती आहे? छप्पन्न फूट. तर तुम्हाला एक प्रश्न लक्षात आले असेल की छत्रपती शिवाजी महाराज यांची जी मंदिर आहे हे कुठं झालं? तर ठाण्यामध्ये झालं, भिवंडी मराडेपाडा. मराडेपाडा हा पाडा पण लक्षात राहू द्या, मराडेपाडा, ठाणे, भिवंडी ह्या तिन्ही गोष्टी लक्षात राहू द्या. तसंच त्यांची तारीख, लोकार्पण तारीख काय आहे? सतरा मार्च दोन हजार पंचवीस या रोजी झालेला आहे. आणि त्याचं कोणाच्या हस्ते झाला? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या साहेबांच्या हस्ते हा झाला. त्याचे मूर्तिकार कोण होते? तर अरुण योगी राज. कोण होते? अरुण योगी राज हे त्याचे मूर्तिकार होते. आणि त्याची उंची होती छप्पन्न फूट. छप्पन्न फूट त्याची उंची होती. त्यावर आपण काही प्रश्न बनवले की पोलीस भरतीला या टाईपमध्ये प्रश्न येऊ शकतात. त्या प्रश्नाचे उत्तर आता आपण चला एक एक प्रश्न घेऊया, जेणेकरून या प्रश्नामधून एक तरी प्रश्न, तर बघा ठाणे, मुंबई जे कोकण साईड आहे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात हा प्रश्न येऊ शकतो, परंतु ह्या साईडला येण्याचे चान्सेस खूप आहे, कारण त्या जिल्ह्यात त्या तिथं हा झालेला आहे. तर त्यामुळे हा प्रश्न पुढच्या पोलीस भरतीत शंभर टक्के तुम्ही बघा कोणत्या तरी जिल्ह्यात हा प्रश्न शंभर टक्के असणार आहे.
तर आपण काही प्रश्न बनवले, संभाव्य प्रश्न. आपण दर टॉपिक झाल्यानंतर असे काही प्रश्न घेत जाणार आहे, जेणेकरून तुमचा जेवढा जास्त पीवायक्यूचा सराव होईल तेवढं तुमचे जो स्कोर आहे तो वाढण्यास मदत होईल. कारण भरपूर विद्यार्थ्यांचा अभ्यास झाल्यानंतर त्यांना बघा चालू घडामोडीचे मार्क जातात, ते चालू घडामोडीचे मार्क कव्हर करण्याचं काम मी करणार आहे स्वतः, आणि तुमचे एकही मार्क जाऊ देणार नाही याची तुम्हाला शाश्वती देणार आहे. तर बघा तुम्ही उत्तर देऊ शकताय. नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे लोकार्पण कुठे झाले? तर कुठे झाले मित्रांनो? तर ते झाले ठाणे. ठाणेमध्ये कुठं? मराठे पाडा. मराठे पाडा कुठं आलं ते? भिवंडी जवळ, भिवंडी. लक्षात ठेवायचं कुठं? तर ठाणे मराठेपाडा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचा लोकार्पण सोहळा कधी झाला? तर कधी झाला? पंधरा मार्च झाला की सोळा मार्चला की सतरा मार्च का अठरा मार्च? तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जरी रेकॉर्डेड लेक्चर करत असले तर एक अंदाज बांधायचा आहे, कारण आपण मागे पीपीटी मध्ये सर्व प्रश्न घेतलेलेच आहे. तर त्याचं उत्तर आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस. उत्तर काय आहे? तर सतरा मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काय त्या दिवशी त्यांचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. तर पुढची स्लाइड बघू आपण. तर बघा पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचे लोकार्पण कोणाच्या हस्ते झाले? तर कोणाच्या हस्ते झाले? गेस करा कोणाच्या हस्ते झाले? तर आपण बघितलं जे कोणाच्या हस्ते झाले, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. पुढचा प्रश्न बघू, छत्रपती शिवाजी महाराज या मंदिराचे मूर्तिकार कोण होते? तर कोण होते मूर्तिकार? अरुण योगी राज. कोण होते? अरुण योगी राज काय होते त्याचे मुख्यमंत्री होते. तर बघा हे पण एक मूर्तिकार आहे, प्रवण प्रजापती हे पण एक मूर्तिकार आहे. तर लक्षात ठेवायचं कोण होते, आपलं उत्तर काय आहे? अरुण योगी राज हे काय होते? त्या मंदिराचे मूर्तिकार होते, एवढं लक्षात ठेवायचंय. त्यानंतर एक शेवटचा प्रश्न बघू, छत्रपती शिवाजी महाराज नव्या झालेल्या मंदिराची उंची किती फूट आहे? तर किती फूट आहे मित्रांनो? छप्पन्न. किती फूट आहे? तर छप्पन्न फूट काय त्याची उंची. तर या टॉपिकवर आपण पाच पीवायक्यू बनवले आणि हे आपले पहिले लेक्चर आहे, त्यामुळे आपण एकदम तुम्हाला चालू घडामोडी कसं असणार आहे तर याबद्दल एक डेमो व्हिडिओ आपण घेऊन येत होतो, तर तुमच्यापर्यंत मी आणला आहे. असेच चांगले चांगले व्हिडिओ आणि पूर्ण पीवायक्यू महिनाभराचे हे आमचं काम चालू आहे. लवकरच तुम्हाला सगळे चालू घडामोडीचे प्रश्न आम्ही घेऊन येणार आहे. तर सर्वांनी आपल्या जे युट्यूब चॅनल आहे त्याला पण लाईक करा आणि आपले जे ऍप आहे शौर्य अकॅडमीचं ते डाउनलोड करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला चालू घडामोडीचा एकही मार्क जाऊ देणार नाही आणि सर्व जे टॉपिक आहे आंतरराष्ट्रीय किंवा राज्यीय कोणतेही असो ते सर्व मी तुमचे पीपीटी द्वारे आणि पीवायक्यू द्वारे कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेल. आणि शौर्य तेथे विजय ही बॅच आजच खरेदी करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला सर्व विषय आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. गणित, बुद्धिमत्ता, जीके, जीएस, चालू घडामोडी, टेस्ट सिरीज, पीडीएफ नोट्स सर्व देणार आहे. याची पण पीडीएफ मी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये टाकून देतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा कोर्स खरेदी करा. धन्यवाद, नक्की पुढच्या वेळेस भेटूया.